नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सरकारचे पेन्शनधारकांना मोठे सरप्राईज, 78 लाख पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा, तर पेन्शनची किमान रक्कम इतक्या रुपयांनी वाढणार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. नोकरी करणाऱ्या प्रत्येकासाठीच महिन्याच्या वेतनासह आणखी एक महत्त्वाचा घटक असतो आणि तो म्हणजे निवृत्तीवेतन. सर्वांनाच कायद्यानं निवृत्तीवेतनाची तरतूद करून दिली आहे. यामुळेच आता लाखो पेन्शनधारकांसाठी एक मोठी बातमी समोर आली असून त्यांची एक मागणी आता मान्य केली जाणार असल्याचे वृत्त समोर आले आहे. राष्ट्रीय आंदोलन समिती मागील काही दिवसापासून सातत्याने पेन्शन वाढीची मागणी करत असून सरकारही या मागणीचा सकारात्मक विचार करत आहे. मागणीनुसार EPS 95 योजनेअंतर्गत जवळपास 78 लाख पेन्शनधारकांना किमान मासिक वेतन स्वरूपात वाढ करून आता ही रक्कम 7,500 रुपये करण्यात यावी अशी समितीची भूमिका आहे. काही दिवसापूर्वीच पार पडलेल्या एका बैठकीमध्ये पेन्शनधारकांच्या वतीने जारी करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार केंद्रीय रोजगार मंत्री यांच्यासोबत प्रतिनिधींची भेट झाली असून या भेटीमध्ये सदर मागणी पूर्ण करण्याचा विश्वास मंत्री महोदयांनी कर्मचाऱ्यांना दिला आहे. समितीने दिलेल्या माहितीनुसार जवळपास 36 लाख पेन्शनधारकांना प्रति महिना 1000 रुपयाहूनही कमी रक्कम मिळत असून या रकमेमुळे वयोवृद्ध दाम्पत्यांना त्यांच्या आर्थिक गरजा भागवण्यास अनेक आव्हान येत आहेत, ज्यामुळे आता पेन्शनची रक्कम वाढवून 7,500 रुपये करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. या मागणीमध्ये महागाई भत्ता आणि पेन्शनधारकांच्या जोडीदाराला मोफत आरोग्य सुविधांची तरतूद करून देण्याची मागणीसुद्धा आता करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता सरकार पेन्शनधारकांच्या या मागणीकडे कोणता निर्णय घेणार याकडे आता सर्व पेन्शनधारकांचे लक्ष लागलेले आहे. पाहत चला ताज्या बातम्यांसाठी आमचे यूट्यूब चॅनल. तोपर्यंत नमस्कार.